मी सुद्धा हेच ठरवलंय की माझा कोणी नाहीये, पक्ष माझा आहे, मी पक्षाचा आहे. या दृष्टिकोनातूनच आपल्याला काम करावं लागेल. माझं माझं जो काम करेल तो तिथं नसणार आहे, पक्षाचं जो काम करेल तो तिथं असणार आहे, पक्षाचं जो काम करणार नाही तो तिथं अजिबात नसणार आहे. कारण शेवटी मला जी जबाबदारी दिलेली आहे ती पक्ष बांधणी मोठी करण्यासाठी, पक्ष संघटन मोठं करण्यासाठी दिलेली आहे. आणि म्हणून जी काही नेमणूक सुद्धा पक्ष संघटनेमध्ये मी करणार आहे, पक्ष संघटनेला बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून, पक्षाला जी ताकद मिळेल तीच नेमणूक केली जाईल. युवा मोर्चाला जो ताकद देईल तोच युवा मोर्चाचा अध्यक्ष, सरचिटणीस म्हणून जे पक्षाला ताकद देतील तोच सरचिटणीस होईल. जो महिला मोर्चाला पूर्ण ताकदीनं उतरू शकेल त्यालाच महिला मोर्चाचा अध्यक्ष होता येईल. अशा पद्धतीचा प्रयत्न तरी मी करणार. आता मुख्य लढाई जर कुठली असेल तर आपली अमित देशमुखांच्या विरोधातली लढाई आहे, काँग्रेस पक्षाविरोधातली लढाई आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागणार आहे. जे स्वप्न भारतीय जनता पक्षानं एवढ्या वर्षापासून बाळगून ठेवलेलं आहे, आता त्याला एकत्रित आणून कार्यकर्त्यांच्या बाजूनं उभं करण्याची वेळ आलेली आहे. नाहीतर आता अजित भैया आता काय कार्यकारिणी करणार आहे, तुम्ही हा विचार सुद्धा आणू नका. जी काही कार्यकारिणी होईल ती पक्षाला ताकद देणारी कार्यकारिणी होणार आहे, यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही.
श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधिष्ठ, भारताचे भविष्य.